एकदा गिधाडांचं कळप उडून एका बेटावर पोहोचले. हे बेट समुद्राच्या मध्यभागी वसलेले होते. तेथे बरेच मासे, बेडूक आणि समुद्री प्राणी होते. त्यामुळे तिथल्या गिधाडांना खाण्यापिण्याची कमतरता नव्हती. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे गिधाडांची शिकार करणारा कोणताही वन्य प्राणी नव्हता. तिथली गिधाडे खूप आनंदात होती. इतके आरामदायी जीवन त्यांनी याआधी पाहिले नव्हते. त्या कळपातील बरीच गिधाडे तरुण होती. आता आयुष्यभर याच बेटावर राहायचे आहे असा विचार त्यांच्या मनात येऊ लागला. येथून कोठेही जायचं नाही, कारण असे आरामदायी जीवन इतर कुठेही मिळणार नाही असं त्यांना वाटू लागलं. पण त्यांच्यामध्ये एक वृद्ध गिधाडही होते. जेव्हा जेव्हा त्याने तरुण गिधाडे पाहिले तेव्हा तो काळजीत पडला. या तरुण गिधाडांवर इथल्या आरामदायी जीवनाचा काय परिणाम होईल असा प्रश्न त्याला पडला. त्यांना खऱ्या जीवनाचा अर्थ कळेल का? त्यांच्यासाठी येथे कोणतेही आव्हान नाही. अशा परिस्थितीत जेव्हा जेव्हा त्यांच्या वाटेवर संकट येईल तेव्हा ते कसे सामोरे जातील? खूप विचार करून एके दिवशी त्या वृद्ध गिधाडाने सर्व गिधाडांची बैठक बोलावली. आपली चिंता व्यक्त करताना तो सर्वांना म्हणाला, आपल्याला या बेटावर राहून खूप दिवस झाले आहेत. माझ्या मते आता आपण जिथून आलो होतो त्याच जंगलात परत जायला हवे. येथे आपण आव्हानाशिवाय जीवन जगत आहोत. अशा परिस्थितीत आपण कधीही संकटासाठी तयार होणार नाही. त्यांचे बोलणे ऐकूनही गिधाडांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. वाढत्या वयामुळे म्हाताऱ्या गिधाडाची बुद्धी विक्षिप्त झाल्याचे त्यांना वाटले, म्हणूनच तो अशा फालतू गोष्टी बोलतोय. सर्व तरुण गिधाडांनी बेटावरील आरामदायी जीवन सोडण्यास नकार दिला. त्या वृद्ध गिधाडाने त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सर्वजण याकडे लक्ष देत नाही आहात की तुम्हाला आरामाची सवय झाली आहे. तुम्ही उडणेही विसरलात. अशा परिस्थितीत तुम्ही काय कराल? माझे ऐका, माझ्यासोबत चला. पण म्हाताऱ्या गिधाडाचे कोणी ऐकले नाही. म्हातारे गिधाड तिथून एकटेच निघून गेले. काही महिने गेले. एके दिवशी वृद्ध गिधाडाने त्या बेटावर गेलेल्या गिधाडांची चौकशी करण्याचे ठरवले आणि उडत उडत तो त्या बेटावर पोहोचले. बेटावर पोहोचल्यानंतर तेथील दृश्य बदलल्याचे त्याने पाहिले. जिकडे पाहिलं तिकडे गिधाडांचे मृतदेह पडलेले होते. अनेक गिधाडे रक्तबंबाळ होऊन जखमी अवस्थेत पडली होती. आश्चर्यचकित झालेल्या वृद्ध गिधाडाने जखमी गिधाडाला विचारले, काय झाले? तुम्ही या परिस्थितीत कसे आलेत? जखमी गिधाड म्हणाले, तुम्ही गेल्यावर आम्ही या बेटावर खूप आनंदी जीवन जगत होतो. पण एके दिवशी एक जहाज इथे आले आहे. त्या जहाजातून अनेक बिबट्या येथे सोडण्यात आला. सुरुवातीला त्या बिबट्यांनी आम्हाला काहीही केले नाही. पण काही दिवसांनी त्यांच्या लक्षात आले की हे गिधाड उडायला विसरले आहेत. गिधाडांचे पंजे आणि नखे इतके कमकुवत झाले आहेत की ते कोणावरही हल्ला करू शकत नाही आणि स्वतःचा बचाव करू शकत नाही. म्हणून त्यांनी आम्हाला एक एक करून मारण्यास सुरुवात केली. त्यांच्यामुळेच आमची ही अवस्था झाली आहे. तुमची आज्ञा मोडल्याबद्दल कदाचित आम्हाला ही शिक्षा मिळाली असेल. बोध. अनेकदा कम्फर्ट झोनमध्ये गेल्यानंतर त्यातून बाहेर पडणे कठीण असते. अशा परिस्थितीत जेव्हा आव्हाने उभी राहतात तेव्हा त्यांना तोंड देणे सोपे नसते. त्यामुळे कम्फर्ट झोनमध्ये जाऊन कधीही आनंदी होऊ नका. नेहमी स्वतःला आव्हान उद्या आणि संकटासाठी तयार राहा. मग तुम्ही आव्हानाला तोंड देत पुढे जा.